श्री स्वामी समर्थ. सनातनी कुटुंब मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजचा विषय तुमच्या जीवनातील सर्वात मोठी गरज आणि सर्वात मोठी प्रेरणा आहे, धनप्राप्ती आणि आर्थिक स्थैर्य. पैसा कमावणे हा केवळ शारीरिक श्रम नाही, तर तो एक आध्यात्मिक प्रवास आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही कितीही मेहनत केली तरी काही वेळा प्रारब्धाचे अडथळे तुमचे आर्थिक मार्ग बंद करतात. आज आपण साक्षात श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या धन-कर्षण, पैसा आकर्षित करण्याचे उपायांची सविस्तर माहिती घेणार आहोत. हे उपाय तुमच्या मेहनतीला दैवी शक्तीची जोड देतील आणि तुमच्या जीवनात अखंड लक्ष्मीचा वास होईल. दारिद्र्याचे आध्यात्मिक मूळ आणि उपाय. एक. पैसा का टिकत नाही? प्रारब्ध आणि ऊर्जा. प्रारब्धरूढ. मित्रांनो, पैसा न टिकणे किंवा कर्जबाजारी होणे हे तुमच्या मागील जन्मातील काही कर्मगुणांचे फळ असू शकते. हा ऋण फेडण्यासाठी स्वामींचे नामस्मरण हा सर्वात सोपा मार्ग आहे. नकारात्मक ऊर्जा. तुमच्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी असलेली नकारात्मक ऊर्जा धनाचे मार्ग अडवते. विशेषतः ईशान्य कोपरा आणि नैऋत्य कोपरा स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. उपाय: रोज सायंकाळी घरात गोमूत्र शिंपडा आणि कापूर जाळा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. दोन. धन-कर्षण, पैसा आकर्षित करणे, तारक मंत्राचा संकल्प. वेळ आणि दिशा. रोज सकाळी उत्तर, नॉर्थ किंवा पूर्व, ईस्ट दिशेला तोंड करून आसन ग्रहण करा. जप संख्या किमान अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जप करा. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी स्वामींना स्पष्ट सांगा, हे स्वामी, मी माझ्या कामात प्रामाणिक मेहनत करत आहे. माझ्या बुद्धीला योग्य निर्णय घेण्याची शक्ती द्या आणि धन कमवण्यासाठी योग्य संधी दाखवा. या संकल्पात प्रामाणिक हा शब्द आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणचे धनस्थापन आणि लक्ष्मी आकर्षण. कामाची जागा, वर्कप्लेस ऑफिस हे लक्ष्मीचे स्थान आहे. येथे केलेले उपाय त्वरित फळ देतात. एक. कामाच्या टेबलावर, वर्क डेस्क, स्वामींचे स्थान. स्वामींचा फोटो तुमच्या कामाच्या टेबलावर किंवा दुकानात ईशान्य कोपऱ्यात, उत्तर आणि पूर्व दिशा जिथे मिळतात, स्वामींचा एक छोटा आणि प्रसन्न फोटो ठेवा. पाण्याचे भांडे. स्वामींच्या फोटोसमोर तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात पाणी ठेवा. हे पाणी रोज बदला आणि कामाला सुरुवात करण्यापूर्वी या पाण्याकडे पाहून सकारात्मकता आकर्षित करा.
याचे महत्त्व, ईशान्य कोपरा देवाचे स्थान मानला जातो. येथे स्वामींची स्थापना केल्यास ते तुमच्या व्यवसायाच्या सर्व निर्णयांमध्ये शुभ बुद्धी देतात. दोन. बुधवारचा लक्ष्मी प्राप्ती विशेष नियम. बुधवारी सेवा. बुधवारी सकाळी स्वामींना तुलसीचे पान, एक किंवा तीन पाने किंवा हिरवी वेलची अर्पण करा. गुंतवणूक आणि निर्णय. कोणताही मोठा व्यवसाय करार, बिझनेस डील किंवा गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट करायची असल्यास बुधवारचा दिवस शुभ मानला जातो. निर्णय घेण्यापूर्वी तारक मंत्राचा अकरा वेळा जप करा. गाय सेवा. बुधवारी गायीला चारा किंवा हिरवी भाजी खाऊ घाला. यामुळे लक्ष्मी त्वरित प्रसन्न होते. तीन. उंबरठा आणि तिजोरी नियम. उंबरठ्याचा नियम. कामावर जाण्यापूर्वी उंबरठ्याला नमस्कार करून घरातून बाहेर पडा. यामुळे तुम्हाला दैवी संरक्षण मिळते आणि कामात यश येते. तिजोरीचा उपाय. तुमच्या तिजोरीच्या किंवा कॅश बॉक्सच्या खाली स्वामींच्या विभूतीचा एक लहान कागदी पुडा ठेवा. यामुळे तिजोरीत धन स्थिर राहते आणि अनावश्यक खर्च टळतो. पैसा टिकवण्यासाठी अंतिम मंत्र. पैसे कमावणे सोपे आहे, पण ते टिकवून ठेवणे आणि त्याचे पुण्यकर्म वाढवणे कठीण आहे. एक. स्वामींचा प्रामाणिकपणा आणि सेवा उपदेश. प्रामाणिकपणा. तुम्ही कमवत असलेल्या पैशात प्रामाणिकपणा ठेवा. अप्रामाणिक मार्गाने आलेले धन कधीच टिकत नाही आणि ते तुमच्या जीवनात नकारात्मकता आणते. सेवेचा नियम. तुमच्या उत्पन्नातून एक लहान हिस्सा, किमान एक टक्के बाजूला काढून तो अन्नदान किंवा गरिबांच्या सेवेसाठी वापरा. यामुळे तुमच्या धनाला पुण्यकर्म जोडले जाते आणि पैसा टिकून राहतो. दोन. कृतज्ञता आणि सकारात्मकता, अट्रॅक्शन लॉ. सकारात्मक विचार. माझ्याकडे पैसा नाही असे कधीही म्हणू नका. नेहमी म्हणा, मी आर्थिकदृष्ट्या स्थिर आहे आणि माझ्याकडे विपुलता येत आहे. कृतज्ञता. रोज रात्री झोपण्यापूर्वी आज मला जे काही मिळाले त्याबद्दल मी स्वामींचा आभारी आहे असा भाव व्यक्त करा. कृतज्ञता ही सर्वात मोठी धनाकर्षण शक्ती आहे. अंतिम निष्कर्ष. मित्रांनो, हे सर्व उपाय स्वामींच्या कृपेने तुम्हाला धन कमवण्याचे मार्ग आणि बुद्धीची स्थिरता देतील. मेहनत आणि मंत्राची शक्ती एकत्र आल्यास तुमच्या जीवनात आर्थिक अडथळा कधीच येणार नाही. तुम्ही फक्त आजपासून हे उपाय श्रद्धेने सुरू करा. स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. श्री स्वामी समर्थ.